Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
अंबड मशाल पेटली. चौदा महिन्यांपासूनचा अंधार हटविण्यासाठी नागरिकांचा संताप उसळला. दातीरनगरात चाळीस स्ट्रीट लाईट पोल बल्बाशिवाय उभे, महानगरपालिकेच्या कारभारावर रोष. नवीन नाशिक प्रभाग क्रमांक सत्तावीस मधील दातीर नगर परिसरात गेल्या चौदा महिन्यांपासून अंधाराचे साम्राज्य कायम आहे. तब्बल चाळीस स्ट्रीट लाईट पोल उभारूनही त्यांना बल्बच न लावल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. या निषेधार्थ दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी नागरिकांनी शिवसेना शाखा प्रमुख शरद दातीर यांच्या नेतृत्वाखाली मशाल मोर्चा काढत महानगरपालिकेच्या निष्क्रिय कारभारावर प्रखर रोष व्यक्त केला. नागरिकांच्या म्हणण्यानुसार दातीर नगर व लगतच्या परिसरातील सुमारे वीस हजाराहून अधिक लोक या मार्गाचा वापर करतात. अंधारामुळे अपघात, चोरी, असुरक्षितता अशा समस्या वाढल्या असून निधी खर्च करून दिवे न लागणे ही थेट मनपाच्या दुर्लक्षाची आणि ठेकेदारांच्या गैरकारभाराची पावती असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. मशाल मोर्चा दरम्यान नागरिकांनी ठेकेदारांच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उभे केले. बल्बाशिवाय स्ट्रीट पोल उभारण्याचे अजब गजब कंत्राट म्हणजे निधीचा अपव्ययच, अशी भावना मोर्चात व्यक्त झाली. समस्या तात्काळ सोडविण्यात जर दुर्लक्ष झाले तर पुढील पंधरा दिवसात विभागीय कार्यालयावर मोठा मोर्चा करण्याचा इशाराही देण्यात आला. दातीरनगर हा नाशिक शहरातील जलद प्रगती करणारा परिसर आहे, तरी येथे अंधाराचे साम्राज्य आहे. आज मशाली प्रज्वलित करून आम्ही विकासाचा प्रकाश आणण्याचा प्रयत्न करत आहोत. जर पंधरा दिवसात उपाय झाले नाहीत तर विभागीय कार्यालयावर जनआंदोलन छेडले जाईल, असा इशारा शरद दातीर, शिवसेना शाखा प्रमुख व सामाजिक कार्यकर्ते यांनी दिलाय. रस्ते, वीज, पाणी यासारख्या मूलभूत सुविधांचा अभाव आहे. करोडो खर्च करून उभारलेले स्ट्रीट पोल बल्बाशिवाय उभे आहेत, त्यामुळे ते निरुपयोगी ठरत आहेत. आम्हाला महानगरपालिकेकडून दर्जेदार सेवा अपेक्षित असताना सातत्याने दुर्लक्ष होत आहे, असे त्यांनी सांगितले. मोर्चात दर्शन लड्ढा, अक्षय जाधव, योगेश अहिरराव, प्रज्वल धनेश्वर, अनिरुद्ध कुलाल, गणेश ठाकूर, राजेंद्र दातीर, शिवराज दातीर, अमोल राजगुरू, गणेश तिरमल, दीपक सोनवणे, अरुण गायकवाड, सुनील कश्यप, रमेश यादव, गजानन बोरकर यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. दातीर नगरातील अंधार हटविण्यासाठी नागरिकांनी पेटवलेली मशाल प्रशासनाला जाग आणण्याचे काम करते का, हे मात्र पुढील काही दिवसात स्पष्ट होणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, अंबड, नाशिक.
नमस्कार, मी शरद रामदास दातीर, शिवसेना शाखा प्रमुख. आज आपण प्रभाग क्रमांक सत्तावीस मधील दत्तनगर या भागामध्ये दातीरनगर येथे आहोत. या भागामध्ये नाशिक महानगरपालिकेने गेल्या आठ नऊ महिन्यापूर्वी फक्त पोल उभे केलेले, तर तिथं एल ई डी लावलेल्या नाहीये. तर त्या एल ई डी का लावल्या नाहीये उत्तर घेण्यासाठी आम्ही या मशाल पेटवून नागरिकांना आम्ही उजेड देण्याचं काम करत आहोत.
यानंतर लवकरात लवकर मनपाचे अधिकारी असतील, ठेकेदार असतील, यांनी तात्काळ या एल ई डी लवकर लावल्या नाही तर हा मशाल मोर्चा महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयावर लवकरच धडकेल. याबद्दल महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी.
नगर विभागामध्ये आज एक वर्ष झालं तरी पण लाईटची सुविधा नाही. मुलांचं शाळेला जाणं येणं असतं, वाघांची भीती आहे आणि या ठिकाणी कुठल्याच प्रकारचं सुविधा वगैरे झालेली नाही. फक्त लाईटीचे खांब वगैरे उभे केलेले आहेत, त्याच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. ते आम्हाला तात्काळ करून द्यावं अशी आम्ही त्यांच्यासमोर विनंती करीत आहोत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.